हरियाणात जाऊन राहायचं.
क्यों?
मराठीत नाही येत ना इथे.
बट क्यों जबरदस्ती मराठी बोलने का? पण क्यों?
है यहाँ पे.
कौन बोला ऐसा है?
आम्हाला येत नाही हिंदी.
आता तो पैसे बोलतो. हाँ, नहीं देने का ना पैसा? हाँ, ठीक है, ठीक है. बोलो, बोलो और बोलो. धंदा चुकीचा करायचा. दिखाओ ना, ऑर्डर खराब है तो दिखाओ.
महाराष्ट्रात मराठीतच बोललं गेलं पाहिजे हे तुम्ही राज ठाकरेंकडून अनेकदा ऐकलं असेल. महाराष्ट्रातील आणि त्यातही मुंबईतील मराठी हिंदी भाषिक वाद हा काही नवीन नाहीये. गेल्या काही महिन्यांमध्ये तो आणखीन वाढलाय. असंच असेच काही प्रसंग जे आहेत ते गेल्या महिन्यात सुद्धा घडलेले आहेत. सोशल मीडियावर तुम्ही जर बघितलं तर एक जोडपं आणि domino's pizza डिलिव्हरी बॉयमधला जो एक भांडणाचा व्हिडिओ आहे तो सध्या व्हायरल होतोय. नेमकं काय घडलं होतं ते आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. भांडूपमध्ये एका जोडप्यानं ऑर्डर दिली, डिलिव्हरी बॉय ऑर्डर घेऊन आला आणि तेव्हा त्या जोडप्यानं पैसे द्यायला नकार दिले. मग वाद चिघळला. पण वाद नेमका सुरू कुठून झाला होता तर तो जो डिलिव्हरी बॉय होता तो मराठीत बोलत नव्हता म्हणून हा वाद जो आहे तो चिघळला होता. रोहित लावरे नावाच्या एका डिलिव्हरी बॉयनं फोनवर हा व्हिडिओ काढला आणि तो त्यांनी सोशल मीडियावरती शेअर केला आणि तो लगेचच व्हायरल झाला आणि अनेक ठिकाणहून या जोडप्याबद्दल विविध गोष्टी बोलल्या जात आहेत आणि कसा त्यांनी या डिलिव्हरी बॉयवर अन्याय केला असं सुद्धा म्हटलं जात आहे. नेमकं त्या व्हिडिओमध्ये काय आहे ते सुद्धा आपण बघूयात. डिलिव्हरी बॉय रोहित जो आहे तो त्यांचा पिझ्झा घेऊन त्यांच्या घरी पोहोचतो. व्हिडिओमधला त्यांचा संवाद बघितला तर त्यातील महिला असं आपल्याला म्हणताना दिसते की हरियाणात जाऊन राहायचं, मराठी येत नाही. मग रोहित असं म्हणतो की ही काय जबरदस्ती आहे का? त्यानंतर महिला पुन्हा त्याला म्हणते की हो जबरदस्ती आहे, आम्हाला हिंदी येत नाही, मराठीतच बोलायचं. मग जो डिलिव्हरी बॉय आहे तो असं म्हणतो की जर तुम्हाला हिंदी येत नाही तर मग ऑर्डर द्यायची नव्हती, ऑर्डर का दिलीत? मग त्या महिलेसोबत घरात जो एक व्यक्ती असतो तो असं म्हणतो की जा, आम्ही आता तुला पैसे देणारच नाही. डिलिव्हरी बॉय असं म्हणतो की तुम्हाला पैसेच द्यायचे नव्हते, तोच तुमचा प्लॅन होता असं तो म्हणतो. मग त्याच्यानंतर तो असं पुढे म्हणतो की जर डिलिव्हरी खराब असेल, जर जेवण खराब असेल तर तुम्ही मला दाखवा आणि मग नका देऊ पैसे. आणि मग हा वाद जो आहे तो आणखीन चिघळतो. मग जी महिला आहे ती तिचा फोन काढते आणि डिलिव्हरी बॉयचा सुद्धा व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरू करते. मग ती त्याला असं म्हणते की तू माझा व्हिडिओ काढायचा नाही, मी तुझा व्हिडिओ काढणार. मग तो म्हणतो की अरे ही काय जबरदस्ती आहे की मी तुमचा व्हिडिओ काढू शकत नाही वगैरे वगैरे. आणि मग तो व्हिडिओ जो आहे तो सगळीकडे सोशल मीडियावरती व्हायरल झाला. असाच एक काही दिवसांपूर्वी सुद्धा एका मुलीचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालेला होता.
बोल, मराठी नाही येत तुला?
नहीं आता मुझे मराठी.
हिंदी मराठीत बोल.
नहीं आता.
का नाही येत?
नहीं आता.
कुठच्या ऑफिसला कामाला आहे?
क्यों?
क्यों बोले तो? मराठी बोलायला लागणार तुला.
नहीं आता मुझे, नहीं आता.
का का नाही बोलणार तू मराठी?
नहीं आता मुझे.
महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून निघायचा.
मेरे मर्जी से रहती हूँ, मेरे खुद का घर है.
क्यों? किधर किधर काय किधर
गाँव किधर है तेरा?
मेरा गांव कहीं का भी है.
हाँ, फिर मराठी में बात करने का, मराठी में बात कर, क्या कर लोगे?
मेरा गांव कहीं का भी है. नहीं करूंगी. मैं कोई भी भाषा से बात करूं, मेरा जबान मेरी मर्जी.
ओके.
त्या मुलीशी सुद्धा एक व्यक्ती जी आहे बाजारामध्ये ती मुलगी काहीतरी घेत असते, ती व्यक्ती तिच्याकडे जाते आणि तिला म्हणते की तू काय म्हटलीस पुन्हा म्हण, आणि मग ती म्हणते की हा मुझे नहीं आती है मराठी. आणि मग ती म्हणते की मेरी मर्जी मेरी जुबान है, मेरी मर्जी मैं मराठी में बात नहीं करूंगी, मुझे मराठी नहीं आती है. आणि मग तो व्हिडिओ जो आहे तो सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला होता. त्यात ती असं सुद्धा म्हणते की मेरा खुद का घर है यहाँ मुंबई में, मैं मेरी मर्जी से महाराष्ट्र में रहती हूँ, मुंबई में रहती हूँ, आप कौन होते हो मुझे बोलने वाले, मुझे नहीं आती मराठी. आणि मग तो माणूस जो आहे तो सुद्धा अतिशय उद्धटपणे तिच्याशी बोलताना आपल्याला दिसतो. पण या दोन्ही व्हिडिओजमध्ये साम्य एकच होतं की या दोन्ही लोकांचं असं म्हणणं होतं की मुंबईत तुम्ही आहात तर तुम्हाला मराठी तुम्ही बोललीच पाहिजे. पण नेटकऱ्यांनी काहीतरी वेगळंच म्हटलेलं आहे. सोशल मीडियावर तुम्ही जाऊन जर बघितलं तर तुम्हाला अनेक ट्वीट्स दिसतील. त्या ट्वीट्समध्ये लोक जे आहेत त्याचं विविध गोष्टी म्हणतायत की ही जबरदस्ती जी आहे ती तुम्ही अदानी अंबानी यांना का करत नाही. एस्पेशली ही भांडूपचं जे जोडपं होतं ज्यांनी या डिलिव्हरी बॉयला असं म्हटलं की आम्ही तुला पैसेच देणार नाही, त्याला ते आपल्याला असं बोलताना दिसतात की तुम्ही अदानी अंबानी हे जेव्हा महाराष्ट्रात येऊन मुंबईत येऊन कमावतात, पैसे एवढे कमावतात, इतके ते श्रीमंत आहेत, त्यांना तुम्ही कधी मराठीत बोलायची जबरदस्ती करत नाही. मग हा डिलिव्हरी बॉय जो मेहनतीने तुमचं तुमची ऑर्डर जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तुमची सर्व्हिसच तो तुम्हाला एका अर्थी देतोय, त्याच्याशी तुम्ही असं उद्धटपणे कसं बोलू शकता, त्याला तुम्ही पैसे देत नाही असं तुम्ही कसं म्हणू शकता.
क्यों? पण क्यों जबरदस्ती मराठी बोलने का? पण क्यों? कौन बोला ऐसा है? नहीं आता है तो फिर नहीं ऑर्डर करने का ना.
मग काही लोकांनी त्या जोडप्याची खिल्ली सुद्धा उडवली असं म्हणत की मग तुम्ही ऑर्डर तरी कशाला दिलीत, कारण ॲपवरती सुद्धा मराठीमध्ये नसतं, इंग्लिश असतं, मग ते तुम्हाला कसं चालतं, असं म्हणत लोकांनी या जोडप्याच्या विरोधातच खरं तर प्रतिक्रिया ज्या आहेत त्या यावेळेला येत आहेत.
हाँ.
गेल्या वेळेला आपण बघितलं होतं की याच्या आधी सुद्धा मनसेनं जेव्हा आंदोलन केलेलं होतं, राज ठाकरेंनी पुन्हा सांगितलं होतं की मराठीचा मुद्दा लावून धरा. त्यानंतर मनसैनिकांनी एका बँकच्या कर्मचाऱ्याला मारहाण केलेली होती कारण तो मराठीत बोलत नव्हता आणि जे एव्हरीडेचे ट्रान्झॅक्शन्स असतात ते तो मराठीत करत नव्हता. त्याच्यामुळे तेव्हापासून खरं तर वातावरण जे आहे ते चिघळलेलं होतं आणि मराठी हिंदी भाषिकांमधला जो वाद आहे तो आणखीनच आपल्याला वाढलेला दिसला होता. पण यावेळेला लोक मराठीच्या बाजूनी नाही तर या डिलिव्हरी बॉयच्या बाजूनं बोलतायत. त्याचं कारण असं आहे की तुम्ही एखाद्या श्रीमंत व्यक्तीला त्याच्यासमोर तुम्ही आवाज चढवत नाही, त्याला तुम्ही मराठीत बोला असं कंपल्शन करत नाही, मग तुम्ही या डिलिव्हरी बॉयवर तरी दादागिरी का करताय असा प्रश्न जो आहे तो नेटकऱ्यांकडनं याच्यामध्ये विचारण्यात येतोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच trending टॉपिक्सवरचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.